नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिति जुन्नर उपबाजार आवार ओतूर येथील आजचे म्हणजे दिनांक 25 ऑगस्ट 2024 चे live कांदा बाजार भाव.
माले माले
42,
43, 44, 4500, 45, 51, 46, 46, 46, 47, 48,
51, 46, 47,
4000.
48,
5000,
4000, 5000, 5000.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजार भाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.